नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्यासमोर सादर करीत आहे निलांबरी पंडित यांनी गायलेलं देशभक्तीपर गीत. चला मुलांनो आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. चला मुलांनो आज गाऊया स्वातंत्र्याचे गान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. पहा झाशीचा समोर किल्ला, झाशीची ती राणी. पहा झाशीचा समोर किल्ला, झाशीची ती राणी. मेरी झाशी कभी न दूंगी अशी गरजली वाणी. मेरी झाशी कभी न दूंगी अशी गरजली वाणी. स्वातंत्र्याच्या यज्ञामधले हे पहिले बलिदान. स्वातंत्र्याच्या यज्ञामधले हे पहिले बलिदान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. स्वतंत्रता हा हक्क की माझा जन्मसिद्ध जो आहे. स्वतंत्रता हा हक्क की माझा जन्मसिद्ध जो आहे. टिळक केशरी गरजत असता सारा भारत पाहे. टिळक केशरी गरजत असता सारा भारत पाहे. सिंह गर्जना ऐकून जागृत झाले थोर लहान. सिंह गर्जना ऐकून जागृत झाले थोर लहान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. चलो दिल्ली की करीत घोषणा सुभाष बाबू आले. चलो दिल्ली की करीत घोषणा सुभाष बाबू आले. भारतामध्ये उत्साहाला भलते उधाण आले. भारतामध्ये उत्साहाला भलते उधाण आले. स्वातंत्र्याच्या जयकाराने दुमदुमले अस्मान. स्वातंत्र्याच्या जयकाराने दुमदुमले अस्मान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान.
गुलामगिरीच्या बेड्यांमधून भारत मुक्त करायला, गुलामगिरीच्या बेड्यांमधून भारत मुक्त करायला, टिळक नेहरू आझाद गांधी यांनी कारावास भोगला. टिळक नेहरू आझाद गांधी यांनी कारावास भोगला. लोककल्याणासाठी झटले होऊन या बेभान, लोककल्याणासाठी झटले होऊन या बेभान. एकमुखाने गरजू चला रे सारा भारत महान, एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान, एकमुखाने गरजू चला रे भारत देश महान. जय हिंद, जय भारत.